भंडारा शहरातील शिवाजी वार्ड येथे रेतीची चोरटी वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. यात दोन आरोपींच्या ताब्यातून बारा लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपींवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील पिंगलाई माता मंदिरजवळ शुक्रवारी रोड शिवाजी वार्ड येथे दिनांक तेवीस जून रोजी सकाळी नऊ वाजता दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस नायक पुराम हे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह पेट्रोलिंग करीत असताना आरोपी अमोल भुरे वय चोवीस वर्षे आणि यवन शेंडे वय तेवीस वर्षे, दोन्ही राहणार टाकळी पुनर्वसन, या ट्रॅक्टर चालकांनी त्यांच्या ताब्यातील ट्रॅक्टर क्रमांक एम एच छत्तीस एल सहासष्ट साठ व एक स्वराज कंपनीच्या विना क्रमांकाच्या ट्रॅक्टरमध्ये विना पास परवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना मिळून आले. आरोपींच्या ताब्यातून दोन ट्रॅक्टर, दोन ट्रॉली आणि दोन ब्रास रेती असा एकूण किंमत बारा लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने फिर्यादी पोलीस नाईक अंकोस पुराम यांच्या तक्रारीवरून दोन्ही आरोपींवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पंचबुद्धे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक चोवीस जून रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.